जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त VN QR कोडवरती झालेला आहे आणि तुम्ही आता व्हिडिओ पाहिलेलाच असाल मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा QR code आहे मित्रांनो, तो व्हिडिओमध्ये कुठेही स्क्रीनवरती दिसणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तो QR code 1 नाही तर 2 सेकंदाचाच आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा VN हा ॲप आपल्या VN प्लेस्टोरवरती जाऊन VN search करून डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओपन करून इथे स्कॅनरचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता इथे कोपऱ्यात एक गॅलरीचं ऑप्शन दिसतं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला एक QR code दिलेला ॲड करून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा जो असतो तो ऑन करून घ्यायचा आहे. ऑन केल्यावरच ॲड होऊन जाईल मित्रांनो, नाहीतर नाही होणार मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, हा व्हिडिओ आलेला आहे. तर आता काय करायचं, इझिली इथे यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे. यूज टेम्पलेटवरती क्लिक केल्यानंतर ना इथे आपल्या एक इमेज ॲड करायचं आहे मित्रांनो. त्यासाठी आता काय करायचं आहे, आपल्याला इमेज हुडकायचं, कुठला कुठला ॲड करायचा आहे तो. तर त्या इमेजवरती क्लिक केल्यानंतर ना इथे रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे, मगच इमेज ॲड होऊन जातील सगळे, नाहीतर तुम्हाला 18च्या 18 इमेज एक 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 करून सिलेक्ट करावं लागतील. त्यानंतर ना इथे एक नेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपला जो व्हिडिओ तो इथे बनवून रेडी होऊन दाखवेल मित्रांनो इथे. तर इथे बघू शकता, मित्रांनो व्हिडिओ आलेला आहे. तर आता हा व्हिडिओ जर तुम्हाला सेव्ह करायचा असेल, इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना एक्सपर्टचे सेटिंग्स करायचे आहेत मित्रांनो. त्यासाठी इथे मॅन्युअलवरती क्लिक करून इथे हे जो आहे तो 1080 करायचं आहे. त्यानंतर ना फ्रेम रेट जो आहे तो 50 करायचा आहे. त्यानंतर ना हे 30च्या आसपास करायचं आहे अवरेज बिट रेट. त्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, तर इझिली एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आहे पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महा.